जय शिवराय मित्रांनो. भारत हा कृषीप्रधान देश. भारतातील तसेच महाराष्ट्रातील अनेक शेतकरी हे नैसर्गिक संकटाचा सामना करत आपलं पीक पिकवत असतात, देशाला अन्न पुरवत असतात. विविध पिकाच्या माध्यमातून ते देशापर्यंत पोचत असतात. तसेच महाराष्ट्रातील शेतकरी, विशेषतः मराठा समाजातील शेतकरी आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष करत आहेत. आणि हा विषय शिक्षण आणि नोकरीपुरता मर्यादित नसून तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. महाराष्ट्रात सुमारे 70% शेतकरी मराठा समाजातील आहेत. शेतकऱ्याचे उत्पन्न घटलेलं आहे, उत्पादन खर्च वाढलेला आहे, बाजारभाव स्थिर नाहीत, नोकरी शिक्षणात स्पर्धा वाढलेली असून मराठा समाजातील मुलांना आरक्षणाअभावी नोकरी मिळत नाही आहे. गुणवत्ता चांगली असून सुद्धा मराठा समाजाला ओबीसी प्रमाणेच आरक्षण हवे ही मागणी एकदम रास्त आहे. शेतकरी कुटुंबात शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी आरक्षण अत्यंत महत्त्वाचे ठरते. गरीब शेतकरी मुलांना मेडिकल इंजिनिअरिंगला जायचं म्हणलं की अवघड जाते. तसेच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे. याच समाजाला वाढती शेती, खचित उत्पन्नाला कमी भाव तसेच कर्जबाजारीपणा यामुळे शेतकऱ्यांना जगणं कठीण झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर मराठा समाजातील मुलांना शैक्षणिक व नोकरीत आरक्षणाची गरज भासवू लागलेली आहे. पूर्वीच्या काळापासूनच मराठा समाज हा कुणबी समाज आहे. याचे अनेक पुरावे आपल्याला हैदराबाद संस्थांकडून भेटतील किंवा सातारा गॅजेटकडून मिळतील किंवा इतर संस्थांकडून भेटतील. हा मराठा समाज पूर्वीपासून कुणबी म्हणजेच जमीन कसतोय. याच आरक्षणामुळे गोरगरीब मराठ्यांची लेकरं ही शैक्षणिक किंवा नोकरीत लागू शकतात. या आरक्षणामुळे समान संधी आणि आर्थिक मदत दिली गेली तर खऱ्या अर्थानं शेतकरी समाज म्हणजेच मराठा समाज उभारी घेईल. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी काही वर्षात सातत्याने मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी लढा दिला आहे. हा लढा आता मुंबईच्या रस्त्यावर पोहोचलेला आहे. जो जिकडे तिकडे मुंबईत तुम्ही पाहू शकता मराठा समाज ताकदीने उतरलेला आहे. कारण 4 दिवसापासून तुम्ही पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आपला शेतकरी वर्ग हा मुंबईच्या रस्त्यावर उतरलेला आहे. आरक्षण तर शासनाने दिलंच पाहिजे. शासन अगोदर इलेक्शनच्या वेळेस किंवा निवडणुकीच्या वेळेस मराठा समाजाला आरक्षण देऊ किंवा इतर समाजाला आरक्षण देऊ अशी वचनं दिले, पण सध्या या समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. या आरक्षणामुळं खरोखरच शेतकरी मराठा समाजाचा एक अत्यंत विकास होणार आहे. कारण एका या निर्णयामुळे या मराठा समाजाचे कल्याण होणार आहे. नोकरी आरक्षण मिळेल तर त्यांचे उच्च शिक्षणाचे दारे उघडतील. शासकीय आंदोलन लक्ष वेधून घेते. शासन हे आंदोलन चिघळण्यासाठी प्रयत्न करते, पण या आंदोलनासाठी शासनाने तुम्ही पाहू शकता, मुंबईचं जे प्रसिद्ध मोठं मंडळ आहे लालबागचा राजा, या मराठा समाजाची गैरसोय होईल म्हणून या मंडळाचं अन्नछत्र बंद केलंय, पाण्याची व्यवस्था केलेली नाही. पण यातून खचलेला नाही मराठा समाज. गावाकडून किंवा इतर भागाकडून मोठ्या प्रमाणावर अन्न आणि पाण्याची सुविधा मराठा समाजाने केलेली आहे. कारण या समाजाला या गोष्टीची जाणीव आहे की फक्त आरक्षणाअभावी हा समाज किती मागे पडला आहे हे तुम्ही पाहू शकता. त्यामुळे हे आंदोलन आता जोपर्यंत आरक्षण भेटेल थांबणार नाही. आरक्षण हा हक्क नसून शेतकरी आणि ग्रामीण समाजाच्या जगण्याचा प्रश्न बनला आहे. त्यामुळे लाखोंचा समाज भर पावसात मुंबईत उपस्थित आहे. अजूनही समाज मुंबईकडे वरचीवर वाढत आहे. जरी सरकारने कितीही हाल केले तरी हा समाज, कारण शेतकरी हा आसमानी संकटाला सामना देत निसर्गाशी तोंड देत असतो, तर या होणाऱ्या मुंबईत हालेला तो कसाही प्रकारे तोंड देऊ शकेल. तुम्ही पाहू शकता, शेतकरी हा नैसर्गिक संकटांना मोठ्या प्रमाणात सामना तोंड देत हा सामना करत असतो. जरी मुंबईत मराठा समाजाचे हाल झाले तरी हा समाज जोपर्यंत आरक्षण भेटेल तोपर्यंत मागे हटणार नाही. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे, कारण हा समाज मागासलेला आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. त्यामुळे या समाजाला त्वरित आरक्षण देऊन या समाजाला दिलासा देण्याचं काम सरकारनं केलं पाहिजे. तुम्हाला जर या मराठा समाजाचा उद्रेक पाहायचा नसेल तर लवकरात लवकर या आरक्षणाचा मार्ग मार्गी लावून या मराठा समाजाला एक दिलासा द्यायचा आहे. त्यामुळे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा मराठा समाज मुंबईतून काही हलणार नाही. कारण जगातील सगळ्यात मोठी फायनान्शियल महानगरपालिका ती मुंबईकडे पाहिलं जातं. पण याच मुंबईत पाणी आणि अन्ना वाचून शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. पण या संकटांना सामना करण्याचं बळ शेतकऱ्यांत आहे, कारण मोठ्या प्रमाणात गावोगावातून या शेतकऱ्यांना अन्न आणि पाणी पुरवण्याचं काम हा समाज करतोय. त्यामुळे या कोणत्याही संकटांना समाज हा भिणार नाही किंवा सरकारच्या दडपशाहीला घाबरणार नाही. त्यामुळे हा समाज नक्की आरक्षण घेतल्याशिवाय माघार फिरणार नाही. सरकारनं हे लक्षात घ्यावं व लवकरात लवकर या आरक्षणाचा मार्ग मार्गी लावून या शेतकरी मराठा समाजाला योग्य त्या न्याय देणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. धन्यवाद.